आता आपल्याला करायचं आहे मटणाच्या रश्श्यातला भात. भात करण्यासाठी इथं रात्रीचा रस्सा राहिलेला आहे. इथं टोमॅटो, कोथिंबीर, इथं कांदा, जिरे आणि मोहरीची तेलात मी भाजायला टाकून घेतले. तर कांदा भाजतोय आपल्याला आता. तुम्ही चिकनचा रस्सा करा नाहीतर मटणाच्या रश्श्यातला करा आणि भारी लागतो बघा ह्याच्यात शिजवलेला भात. तर कांदा भाजून झालाय, ह्याच्यात टाकून घेऊया आपण टोमॅटो. आपण रेशनच्या तांदळातला आपण बिर्याणी करणार आहे. एका प्रकारची बिर्याणीच आहे ही. आमच्या पोरांना लय आवडतो रस्स्यातला भात शिजवलेला, त्याच्यामुळं आता पोरगं येईल शाळेतून, त्यामुळं आपण करून घ्यावं म्हणलं. सकाळपासून पापड्याच्या राड्यात काय करणंच झालं नाही, त्यामुळं आता करायला लागली. चिकनचा रस्सा राहिलेला आहे. इथं कस्तुरी मेथी आहे आणि इथं कोथिंबीर. तर आपण कस्तुरी मेथी पण टाकून घेऊया थोडीशी. मी कस्तुरी मेथी पण ह्याच्यात टाकून घेतली. थोडीशी हळद टाकायची, कारण तिखट तर काय चिकनच्या रश्श्यात आहे. टोमॅटो भाजून झाले, आपण ही चिकनचा रस्सा घालून घेऊ. तेल आहे लय ह्याच्यात. अर्धा तांब्या पाणी घालून घेतलंय, कारण रस्सा लय घट्ट आहे ना, त्यामुळे शिजायचं नाही म्हणून पाणी टाकून घ्यायचं थोडंसं.
हम्म.
आता मीठ टाकायचं, कारण रश्श्यात मीठ असल्यामुळे मीठ काय थोडंसं लागणार आहे, त्याच्यामुळे मी अर्धा चमच्यात मीठ टाकणार आहे. आता ह्याला उकळी आली की आपण यात भात शिजायला घालू. अगदी आता ह्याच्यात टाकून घेऊया आपण कोथिंबीर. आता ह्याला मग उकळी यायला लागली, तांदूळ पण टाकून घ्यायचे.
आली की उकळी आता.
हां, उकळी आली आता, उकळी तांदूळ टाकते घ्यायची.
स्वच्छ पहिल्यांदा तांदूळ धुवून घ्यायचं रेशनचं.
नुसतं दोन तीन पाण्याने धुवून घेतले ते.
हम्म.
चला ह्याच्यात चांगले आता दोन चार शिट्ट्या काढून घेते, भात शिजतो या.
हम्म.
तर घेते झाकण लावून, शिजतोय चांगला भात आता.
हम्म. अगं होतंय का नाही वासानं पोटात कावळं ओरडायला लागलं.
वासानं वरडायला लागलं का भुकानं वरडायला लागलं ते?
कसं का वरडू दे, पण तू आवडती का नाही आता?
झालाय आता भात शिजलाय.
मग काढ की पटकन. हम्म, खोल खोल.
तुला नाही आता.
राहू दे मग, खातो. खाऊन सांग मला कसं झालं.
चला काढून बघूया आपण भात कसा झालाय.
हम्म.
अयो मस्त असा रशातला भात शिजला.
इतका खाती का काय?
मग
ताट भरून डायरेक्ट. हा. हम्म.
तर चिकनच्या रशातला भाताची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा भात कसा होतोय चिकनच्या रशातला किंवा मटनच्या मटणाच्या रशातला, आणि चांगला लागतो, बिर्याणीसारखा भात होतो.
हां.
तर चला आम्ही पण जेवून घेतो आता, तुम्ही पण जेवून घ्या आणि नक्की कमेंटमध्ये सांगा चिकनच्या रशातला भात कसा झालाय.
हां.
आवडलं तर लाईक करा. चला बाय.